तुम्ही पाहताय राज्यातील आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. पुन्हा मंत्री झालेल्यांना जुनी खाते मिळण्यात अडचणी, काय होणार? मित्रपक्षांमुळे अन्य खात्यांवर मानावे लागणार समाधान. पाच प्रमुख खात्यांसाठी अनेक दावेदार. लाडक्या बहिणींसाठी चौदाशे कोटींची तरतूद. पहिल्याच अधिवेशनात सरकारकडून पस्तीस हजार कोटींच्या पुरवणी मागण्या सादर. डिसेंबरचे पैसे लवकरच मिळण्याची शक्यता. संविधान वाचवा, ईव्हीएम हटवा. हिवाळी अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी विरोधकांचा आक्रमक पवित्रा. आठवी पास गोगावले सर्वात कमी शिकलेले मंत्री. अठरा जण पदवीधर तर नऊ जण बारावी, दोघे दहावी पास तर पाच जण पदव्युत्तर पदवीधारक. बीड परभणीच्या घटनांवर सरकारची चर्चेची तयारी. संविधानाचा अपमान सहन केला जाणार नाही, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं वक्तव्य. आंतरजातीय विवाह केलेल्या जोडप्यांसाठी आता सुरक्षागृह. शासकीय विश्रामगृहातील एक कक्ष आरक्षित राहणार. गड किल्ल्यांवर मद्यपान केल्यास एक लाखाचा दंड, दोन वर्षे तुरुंगवास. बेकायदा वृक्षतोडीसाठी पन्नास हजारांचा दंड. उस्ताद झाकीर हुसेन यांच्यावर उद्या अमेरिकेत अंत्यसंस्कार. भारतीय कलाविश्वातील तानसेन हरपला, मृतदेह भारतात आणणार नाही. अनेक कलंकित नेत्यांना मंत्रिपद. एकाच्या घरी ईडीने छापे टाकले तर दुसऱ्यावर खंडणीचे आरोप. धनंजय मुंडे यांचीही सुरू आहे चौकशी. महाराष्ट्र बंद हाकेला राज्यात संमिश्र प्रतिसाद. बीड, अंबाजोगाई, लातूरात नागरिक आक्रमक. अनेक ठिकाणी रास्ता रोको. लातूरमध्ये सकाळपासूनच कडकडीत बंद. आता नाराजीचा विस्तार. भुजबळ यांची उघड नाराजी. मुनगंटीवार यांनी मांडली वेदना. राजेंद्र गावितांचा संताप. आता मंत्रिपद नकोच तर शिवतारे भडकले. डॉक्टर कुटेंची भावनिक पोस्ट. मंत्रिमंडळ विस्ताराला नाराजीची धार. महायुतीतील नेत्यांची खदखद. भुजबळ, सावंत व राणा मतदारसंघात परतले. शिंदे यांच्या शिवसेनेत नाराजीची लाट. शिंदेंना पक्षातील आमदार बहिणींचा विसर. होय मी नाराज, छगन भुजबळ यांचं वक्तव्य. राज्यसभेची ऑफर धुडकावली. मनधरणीचे प्रयत्न, पक्षात महत्त्वाचे पद मिळणार. सेकंड हँड इलेक्ट्रिक कार नवीन वर्षात अधिक महाग. अठरा टक्के जीएसटी आकारण्याची फिटमेंट कमिटीची शिफारस. तंबाखू व शीतपेयांवर पस्तीस टक्के जीएसटी लागणार. टीबीचा सायलेंट अटॅक. दोन हजार चाळीस पर्यंत सहा पॉईंट दोन कोटी रुग्ण, ऐंशी लाख मृत्यू होण्याचा अंदाज. मंत्रिमंडळाचे खातेवाटप येत्या दोन ते तीन दिवसात. फडणवीस यांच्या निवासस्थानी खलबते सुरू. महत्त्वाच्या खात्यांसाठी जोरदार रस्सीखेच सुरू. लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देण्याविषयी निर्णय येत्या मार्चमध्ये, मंत्री आदिती तटकरे यांची माहिती. इथेनॉल मिश्रित पेट्रोलमुळे वाहनधारक त्रस्त, वाहने खराब होण्याचा धोका, पंपचालकांचेही आर्थिक नुकसान. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.